आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न. अहिल्यानगर जिल्ह्यातील दलित अत्याचार घटनेच्या संदर्भात महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सचिव ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांच्याशी सकल आंबेडकरी समाजाचे कोपरगाव तालुका अध्यक्ष प्रकाश दुशिंग यांची चर्चा. नुकतेच महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सचिव ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांचे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डी येथे बैठक संपन्न झाली. या प्रसंगी ते शिर्डीत आले होते. आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेऊन अहिल्यानगर जिल्ह्यातील दलित अत्याचाराच्या विविध घटना घडल्या आहेत. या घटनांसंदर्भात चर्चा करून आरोपींना शिक्षा व्हावी तसेच पीडितांना न्याय मिळावा यासाठी चर्चा झाली आहे. शिर्डी येथील सागर शेजवळ यांच्या राहत्या घरी ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांनी भेट दिली. शिर्डी येथील सागर शेजवळ खून प्रकरण व हरेगाव येथील दलित तरुणावर झालेला अन्याय अत्याचाराच्या संदर्भात ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे, सदस्य सचिव दर्जा, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग, वरळी, मुंबई यांच्याशी चर्चा करून दलित समाजाला न्याय देण्यासाठी सकल आंबेडकर समाज कोपरगाव तालुका व शहर अध्यक्ष प्रकाश दुशिंग, आकाश शेजवळ यांची सविस्तर चर्चा झाली. शिर्डी तसेच हरेगाव प्रकरणात अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सचिव म्हणाले की यावर लक्ष घालू व पीडितांना न्याय मिळवून देऊ असे आश्वासन दिले. सकल आंबेडकर समाज कोपरगाव तालुका व शहर अध्यक्ष प्रकाश दुशिंग, National Dalit Movement for Justice या संघटनेचे राज्य महासचिव ॲडव्होकेट केवलजी ओक्के साहेब व राज्य सचिव वैभवजी गीते, आकाश शेजवळ, सुभाषराव शेजवळ, अमोलजी शिंदे, नाना भाऊ गुंजाळ, तुषार शेजवळ, विशाल शिंदे आदी याप्रसंगी उपस्थित होते. तसेच सागर शेजवळ प्रकरण केस इन कॅमेरा कोर्टात चालू करावी, सागर शेजवळ खून प्रकरणात सरकारी वकील प्रकाश आहेर यांची नियुक्ती व्हावी अशी मागणी करण्यात आली. हरेगाव प्रकरणातील शुभम माघाडे, कुणाल मगर या मुलांना आरोपी त्रास देत आहे. हरेगाव येथील मुलांना आरोपीकडून होणाऱ्या धमकी व अडथळे दूर करावे अशा विविध प्रकरणात चर्चा करण्यात आली. हरेगाव प्रकरणात पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा करून त्यांना सूचना करून पीडितांना संरक्षण देऊ असे ॲडव्होकेट लोखंडे म्हणाले. तसेच कोपरगाव येथील विशाल शिंदे यांना वडिलांच्या जागेवर अनुकंपा तत्वावर तात्काळ सेवेत सामावून घ्यावे. कोपरगाव शहरातील विशाल शिंदे यांच्या अनुकंपा तत्वावरील नोकरी संदर्भात चर्चा करण्यात आली. विशाल शिंदे यांना अनेक वर्षापासून नोकरीचा विषय प्रलंबित आहे, तो प्रश्न त्वरित सोडवावा. शिर्डीतील श्री गौतम रामचंद्र दिवे यांची मुलगी कुमारी श्रद्धा गौतम दिवे ही बाहेर देशामध्ये Russia M B B S medical science शिक्षण घेत आहे. त्या गरिबाला N S F D C E L B शैक्षणिक कर्ज प्रकरण मंजूर करण्यात यावी अशा विविध दलित समाजाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली होती. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सचिव ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे यांचे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करून आभार मानले.